सोलापूर शहरातील घरफोडी चोरीचे तसंच वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याच्या अनुषंगानं सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर आणि त्यांच्या तपास पथकानं घरफोडीच्या तसंच वाहन चोरीच्या घटनास्थळी भेट दिली. तसंच मिळालेल्या माहितीनुसार त्यांनी गुन्हे उघडकीस आणले. नऊ नोव्हेंबर रोजी आरोपी नंदकुमार विजय कोकुल वय अठ्ठावीस राहणार नवीन विडी घरकुल यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून मोबाईल फोन, सोन्याचे दागिने, रोख रक्कम असा मुद्देमाल हस्तगत केला. त्याचप्रमाणे चौदा नोव्हेंबर रोजी आरोपी जुनेद जमील बॉम्बेवाले, दीपक गिरीधर खजिनदार, राहुल नरहरी कोंडा यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून आठ लाखाची वेर्ना कार तसंच एक मोटरसायकल जप्त करण्यात आली. सोळा नोव्हेंबर रोजी आरोपी चक्रपाणी सुदर्शन एरेणी यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून तीन मोटरसायकली हस्तगत करण्यात आल्या. अशा प्रकारे सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर आणि त्यांच्या तपास पथकानं एकूण पाच आरोपींना अटक करून त्यांच्याकडून घरफोडी चोरीसह चोरीचे एकूण नऊ गुन्हे उघडकीस आणून एकूण दहा लाख सत्त्याण्णव हजार किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर, सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल शेजाळ, महेश शिंदे, अनिल जाधव, प्रवीण शेळकंदे, दत्तात्रय सुळे, सुमित्रा बारबोले, दीपक जाधव, मंजुनाथ मुत्तनवार, प्रकाश गायकवाड, मच्छिंद्र राठोड, पंचवाघ, सतीश काटे, बाळू काळे यांनी पार पाडली.